हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. खरं तर व्लॉग करायला पुरेसा वेळ मिळत नाही. आता वेळ मिळत नाही याचा अर्थ काय, तर जेव्हा व्लॉग करायचा असतो तेव्हा त्याला ठराविक तेवढा वेळ द्यावा लागतो, कारण की आपल्याला शूट वगैरे घ्यायचं असतं. तर रेसिपीमुळे सध्या मी व्लॉग्स शूट करायचं थोडंसं थांबवलेलं आहे. पण म्हटलं चला, इतके सगळेजण म्हणतात की ताई एक तरी व्लॉग टाकत जावा, आठवड्यातनं एक तरी व्लॉग टाकत जावा. तर म्हटलं चला, आपलीच माणसं जरी थोडंफार इकडे तिकडे झालं तरी सांभाळून घेतातच. तर त्याच्यामुळे आताच माझं एक शूट झालेलं आहे आणि मला थोडंसं मार्केटमध्ये जायचंय. तर विशेष असं काही काम काम आहे तसं नाही असं नाही, पण महत्त्वाचं माझं आणखीन एक काम आहे. ते काय होतंय, आता इथं मी कानातले घातलेले, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला हे काढून दाखवते थोड्या वेळानं. माझ्या दोन्ही कानातल्याचे होल इतके मोठे झालेले आहेत आणि मी पहिल्यापासनं असं कधीच हेवी कानातलं वगैरे घातलेलं नाहीये. लग्न झाल्यानंतरच जे काही सोन्याचे कानातले असे थोडेसे मोठे घातले असतील तेवढेच, पण त्याच्या अगोदर तर मी छोटे छोटे टॉप्स घालत होते. पण का काय माहिती नाही मला की इतकी मोठी कसं काय झाली ही होल. पण मला असं आठवतं, मी जेव्हा शाळेत होते बेंचवर बसायचे तेव्हा असे करत बसायचे, कान धरायचे, हिकडचा झाला की हिकडचा हिकड. मग मला असं वाटतं की हे बहुतेक त्याच्यामध्ये खाली येत आहेत काय की किंवा आलेले. तर काही कारण काही कारण असतं याचं, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी तर इतके हेवी कानातले घालत नव्हते आणि आत्ताही नाही. हे कानातले जे आहेत ते इतकेही हेवी नाही आहेत की बाबा असं ओघळावेत ते, तर तरी सुद्धा झालेले. तर मी असं ऐकलेलं आहे की स्टिच करण्यापेक्षा असं काहीतरी लिक्विड असतं की ज्याच्याने हे जे होल आहेत ते आपण चिटकवू शकतो. जेवढं आपल्याला होल हवंय तेवढंच आपण ठेवायचं, बाकीचा जो एक्स्ट्राचा पोर्शन वाढत खाली लोंबकळत आलेला आहे तो आपण चिटकवू शकतो. तर त्याच्याविषयी थोडीशी चौकशी करायला मला जायचंय. तर आजच्या दिवसातलं ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम ठरणार आहे. तर त्याच्यासाठीच मी हा व्लॉग करते. व्लॉग करण्याचं कारण की बऱ्याचशे लेडीजमध्ये हा प्रॉब्लेम आहे की कानाचे होल इतके मोठे झालेले असतात आणि मग ते कानातले अजिबात बरोबर दिसत नाही. हे माझंच कानातले ना असं गोल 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 फिरतं, तर ते इतकं व्यवस्थित नाही वाटत मग ते, तर थोडंसं इम्प्रेशन डाऊन होतं आपलं. तर म्हटलं चला हे होल आपण चिटकवून येऊया, तर त्याच्यासाठी जायचंय. चला मग तुम्हीही माझ्यासोबत चला बघा. म्हणजे मला सापडलं की नाही आजच्या दिवसात ते सगळं जो काही आपल्याला झोल करायचा आहे तो सगळा झाला, तर तुम्हालाही त्याची व्यवस्थित अशी माहिती समजेल. आणि सेटअप विषयी एक प्रश्न खूप दिवस झाला सगळेजण विचारतात की ताई सेटअप कुठे केलाय आणि आम्हाला दाखव ना प्लीज प्लीज प्लीज, अशा खूप साऱ्या कमेंट्स येतात. पण जसं की मी याच्या अगोदर सुद्धा म्हटलेले की सेटअप घराच्या वरती केलेला आहे. आमचं जे घर आहे त्याच्यावरती खूप सगळं मोठं टेरेस होतं, तर त्याच्यावरतीच एक रूम आम्ही बांधलेली आहे आणि तिथं हा आपला स्टुडिओ आहे. पण जो तुम्हाला स्टुडिओ दिसतोय त्याचं तेवढंच काम आत्ता पूर्ण झालेलं आहे आणि रेसिपी सुरू केलेल्या आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की जेव्हा माझ्याकडे पेंडिंगच्या खूप सगळ्या रेसिपीज असतील ना, तर तेव्हा समोरचा जो एरिया आहे ना त्याचं काम आम्हाला कंप्लीट करायचं आहे. तर जेव्हा दोन्हीही म्हणजे सुम मी बॅक साईडचं आणि फ्रंट साईडचं सगळं काम पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला सेटअपची टूर बघायला मिळेल. म्हणजे काल खाल्ली होती म्हणून म्हणते.
वर बघ रे. शिट्टी कशी वाजवतो तू?
शिट्टी वाजवले ना.
शिवड.
वाजव रे रानू शिट्टी.
शिट्टी वाजव.
तूच तूच शिट्टी वाजव. तर इथं आमची तीन गुलाबाची झाड आहेत आणि इतकी सुंदर अशा पद्धतीनं सध्या ती फुलली आहेत ना. ह्याचा बघा एक एक गुलाब. आपण हे गुलाब खूप महाग भेटतात माहितीये का, आणि हे गुलाब कशासाठी वापरले जातात सगळ्यांनाच माहिती आहे. <laughs> तर इतके सुंदर सुंदर पद्धतीचे रेड वेल्वेट आहेत ना, ते आम्हाला माहितीच नव्हतं की असं तोडले ना. आता हे गुलाब आले, मी सगळ्यांसाठी सांगते ज्यांच्या घरी गुलाबाची झाडं आहेत. आपण खूप वेळा विचार करतो की आपण नर्सरीतनं ही झाडं आणतो आणि मग नंतर पहिल्यांदा त्याला फुल येतं, पण नंतर काय होतं दोन चार वेळा फुलं आली की ती फुलंच यायची बंद होते. तर एक वेळेस एक माणूस आलता दारावरती फुलांची झाडं किंवा इतर सगळी झाडं घेऊन आलता विकायला. तर त्यांना सांगितलं की आता ही फांटी आहे, ह्याला गुलाब येऊन गेलं ना, आता इथं एक फुल आले दोन कळ्यात, ह्या दोन्ही कळ्या फुलल्यानंतर हे ना इथनं कट करून टाकायचं, म्हणजे ह्याचा एवढा पोर्शन कट करायचा, म्हणजे इथनं परत पाना पानं येतात, पालवी येते आणि त्या पालवीबरोबर कळ्या सुद्धा येतात. तर मी तसं केलं, एका महिन्यात काय केलं, सगळे झाडाची अशी छाटणी केली आणि त्याला पंधरा दिवसांनंतर इतका छान भर आला, जवळजवळ एक पंचवीस ते तीस गुलाब आलते. आणि आता ही आमची दुसरी ती तिसरी बॅच आहे गुलाबाच्या फुलांची. आणि राधिकाकडे सध्या आज तेच काम आहे, राधिका कट करते. जिथं जिथं फुलं आम्ही तोडलेली, फुलं येऊन गेलेली, ते एक्स्ट्राचा भाग कट करायचा. म्हणजे काय होतं, झाड पण खूप जास्त मोठं होत नाही आणि फुलं मात्र खूप सगळी मिळतात. <laughs> डन राधा. इथं हे चिक्कूचं झाड आहे आणि हे चिक्कूचं झाड आहे ना खूप दिवस झालं, म्हणजे पटकन ते वाढत नाही, इतका वेळ घेतं ना चिक्कू. चिक्कू पिकायला जेवढा वेळ घेत नाही ना तेवढा जास्त वेळ ते वाढायला घेतंय झाड. तर तिकडच्या साईडला आहेत ना चार पाच चिक्कू आलेले आहेत आणि एकदम छोटे छोटे, खूप महिने झाले ते तेवढेच आहेत. इथं ही सप्तपर्णी होती, तर सप्तपर्णीची आमच्या इथली पण छाटणी केली, पण परत त्याला भर सुरू झालेला आहे. तर सप्तपर्णीच्या विरोधात आमच्या तिथे ना लिंबाचं, कडुलिंबाचं झाड यायला लागलेले. इथे ना हे कडुलिंबाचं झाड यायला लागलेले. मग आम्ही काय विचार केला, ह्याला मोठं होऊ देऊयात आपण, तोपर्यंत आता उन्हाळा येतोय, मग त्याची इतकी छान घनदाट सावली पडते ना, म्हणजे आमच्या इथला सगळा परिसर पूर्णपणे सावलीचा आणि थंडगार वातावरणाचा राहतो. आणि आंब्याची झाडं, सईची दोन आंब्याची झाडं आहेत.
मग मला पाहिजे. आता बाई कर.
बाय रानू.
बाई कर, बाई कर की. पा पा द्यायचं नाही.
<laughs> म्हणलं पूजा चालू आहे, डिस्टर्ब नको करायला.
हा
हा.
अं, राम मंदिर प्रतिष्ठेनिमित्त आपण ही एक स्कीम सुरू केली आहे.
राहू दे. तुम्ही कधी येणार मला सांग.
हा हा कधीपासून कधीपर्यंत आहे?
बावीस तारखेपासून सुरू केलेली आहे.
आता वाजले बारा.
हा हा
दुपारी येत आहे का निवांत?
ॲक्च्युली कालचा लास्ट दिवस आहे.
हा हा
म्हणजे कसं करतोय, सपोज काल जेवढे कस्टमर झाले त्या सगळ्यांची संध्याकाळी आम्ही
आहे का तुम्ही इथं अजून? इथं नाही चालत, गावाकडे
हा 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 हा
चिट्स तयार करतो, त्यांची नाव ह्याच्यामध्ये करतो आणि मग ते नंतर मग नेक्स्ट डेला मग कोणीतरी एक गेस्ट बोलवून
कारण ते बोरसोडून येतो, बोरसोडून आल्यावर मग ते
हो हो हो.
त्यांच्याकडनं मग ते अं, हे करतो.
हा.
म्हणजे कुणालाच हे नको
चिठ्ठी.
हा.
हा हा हा.
व्हायला की
काय म्हणता?
गिराईक माणसाच्या हातनं काढल्यावर जास्त विश्वास राहतोच.
हा हो, आणि प्रत्येकाला पण छान वाटतं म्हणजे हे करायला.
हा हा हा. तर ह्यांनी ह्यांच्या दुकानातर्फे वाशिम बेकर ज्वेलर्स करमाळा, तर जेव्हापासनं राम ते प्रतिष्ठा प्रतिष्ठापना झाली आहे ना त्या दिवशीपासनं कालपर्यंत होतं काय?
हो, नाही आज नाही,
आज आहे का? आज नाही.
नाही, बावीस पासून, बावीस एक,
हा हा ते का कालपर्यंत होतं,
बावीस ते एकोणतीस.
बावीस एक जानेवारी ते बावीस एक दोन हजार चोवीस.
म्हणजे आठ दिवस होतं बरोबर.
हा.
हा,
सोमवार ते सोमवार जे काही कस्टमर दिवसभरात येतील त्यांच्या सगळ्यांच्या चिठ्ठ्या तयार करून मग दुसऱ्या दिवशी एखादे गेस्ट गेस्ट बोलून त्यांच्या हस्ते ती चिठ्ठी काढायची, अशा पद्धतीचा ह्यांचा छान असा उपक्रम होता. आणि आज सगळ्यात शेवटची चिठ्ठी, शेवटचा दिवस, त्याची चिठ्ठी काढायला आपल्याला बोलवलेले. आणि माझ्यासोबत आणखीन एक आहेत मॅडम, कोण आहेत त्या आल्यावर आपण पाहूया. ती चिठ्ठी काढायची आणि चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव निघेल त्याला एक छान असं गिफ्ट आहे.
त्यांनी चिट्स सगळ्या हे केल्या होत्या, मिक्स केल्या आणि त्यानंतर मग एक काढलं नाव त्याच्यातनं त्यानंतर.
हा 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 हो, अयोध्या राम मंदिर डायरेक्ट आपल्या घरात ज्याच्या कोणाच्या नावाची चिठ्ठी निघेल.
हा, आणि फर्स्ट डे ला ह्या होत्या कविता नीळ म्हणून, फर्स्ट डे ला यांच्याकडनं काढलेलं होतं आपण.
हा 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 हो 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 हो. हा, ह्यांना ओळखते मी.
हा,
विनर आहेत, त्यांना गिफ्ट. छान आहे, मस्त आहे. हे जे होल आहेत ना, हे होल बुजवले जातात वाटतं.
ऍक्च्युली त्याला दोन प्रकार असतात. एक तुम्ही डॉक्टरांकडनं स्टिच करून घेऊ शकता.
हा, शिवायचे डायरेक्ट. हा हा
सेकंड ऑप्शन आपल्याकडे आहे, मी पिन पद्धतीने त्याला स्टेपलर केल्यासारखं स्टेपल करून देतो त्याला, सोन्याने
हा
ही जी आहेत ना इथं, हे राजाला पॉलिश करायला द्यायचे.
स्टेपल करून देतो त्याला.
हा.
आणि दुसरं म्हणजे स्टिक एक लावतात माहिती आहे ह्याच्यामध्ये, ग्लू लावून त्याला चिपकून दिलं जातं.
पॉलिश करून ते पैसे वेगवेगळे.
तो एक प्रकार, तो मला माहिती नाही एक्झॅक्टली काय, पण माझ्या ह्याच्यामध्ये काय करतो की जो होल असतं त्याला दोन्ही बाजूनी तार हे करून हॉरिझॉन्टल तार टाकून त्याला मागणं पॅक करून देतो, जेणेकरून ते वरच्या बाजूला तुम्ही हँग करून व्यवस्थित स्टेबल होऊ शकता कान ते कानाचे तुमच्या.
आणि ते थोडस हेच राहणार आहे ना, दुखणारच.
हा, दुखणार ना, जसं आपण कान टोचवतो त्या पद्धतीतच ते तयार होणार ना.
हा
दोन तुम्हाला एका कानाला दोन होल होणार त्यावेळेस.
हो हो, खालचं थोडंसं दोन्ही.
हम्म.
हा. असं केलंय म्हणजे केलं असेल बऱ्याचशा जणांनी.
भरपूर जणांचं केलेलं आहे आणि भरपूर जणांचे खूप व्यवस्थित आहे. म्हणजे आपल्या इथंच नाही, बाहेरचेच नाही, आता काही इथले गेस्ट वगैरे आहेत ना, अं, कटारिया भाभी म्हणा, मग गुगळे भाभी, समोरच्या भाभी, गारिया भाभी, यांचे रिलेटिव्ह सुद्धा येऊन ते स्टिच करून गेलेले आणि त्यांचं सगळ्यांचं व्यवस्थित आहे आणखी.
हो.
आम्ही तेच, कारण मी फक्त ऐकून होते, म्हटलं आज चौकशी करावी.
कमी.
खूप या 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 हो, मी म्हटलं कोण आहे.
काढून ठेवतो सगळं उचल मला. हे सर, हे फ्री काढतो, फ्री काढून ठेव सगळं.
ह्या माझ्या मैत्रिणीच आहेत, अशा खूप जास्त लांबच्या निघल्या नाही. साईची मैत्रीण आहे ना, तर साईच्या मैत्रिणीची मम्मी आहे.
हा.
तर ही कॉन्सेप्ट आहे ना आम्हाला अगोदरच कळायला पाहिजे होती.
छान आहे हो.
एक मिनिट हो.
मग ह्यात आमची एक चिठ्ठी असली असती.
कधी बावीस तारखेपासून चालू झाले ना?
हो, बावीस पासून.
नेक्स्ट टाइमला करू.
काढा तुम्ही काढा. हा
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट
हो हो.
बरोबर, त्यांना घ्यायचं का?
भैया.
थांब, व्हिडिओ ऑप्शन.
व्हिडिओ. हां,
आहे का बघा तुमच्या ह्यात निघले का?
नाही
दोघींनी एक एक काढा, दोन का दोन काढायचे.
दोन काढ. हो का, बर
नाही,
हो, दोन काढायचे.
बर. मी म्हटलं
नाही नाही भैया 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 भैया, फर्स्टला त्यांना नाव वाचून.
हा हा.
बरं बरं, का काढू का?
हां, काढा तुम्ही. थोडंसं दोन हे झालं पाहिजे.
मयूर कोठावळे, उमरड.
राजेंद्र कोठावळे उमरड.
राजेंद्र
कोठावळे.
कोठावळे,
नाही, मयूर राजेंद्र कोठाळे.
उमरड.
चालेल, ओके.
राजेंद्र पांडुरंग झिंजाडे पोथरे.
दोन्ही राजेंद्र.
हो.
मयूर आणि राजेंद्र, चालेल.
कॉंग्रॅच्युलेशन दोघांचे.
दोघांना
जे विनर आहेत त्यांना हे छान असं गिफ्ट.
गिफ्ट आहे.
आणि आम्हाला गिफ्ट मिळण्यापेक्षा ही चिठ्ठी काढायचा मान मिळाला ना तेच जास्त मोठे.
आलो. मी तिला काल तेच म्हणलं.
छान.
छान आहे.
तुमची जशी प्रतिक्रिया आहे ना तशी प्रत्येकाची प्रतिक्रिया, ज्यांनी ज्यांनी गिफ्ट काढलं ना
आणि हा
हो,
की आम्हाला मिळण्यापेक्षा देण्यामध्ये खूप
ते कसं आहे,
आनंद, हो, आनंद झाला.
आनंद आहे. पेक्षा हे एकदम चांगलं आहे, चहा कॉफीपेक्षा तरी बेस्ट आहे.
हा तसं तर आहे बरं का. पण मी काय विचार करते, एकदा घरातनं बाहेर निघलो ना कधी
अरे
हो, बाहेर उशीर पण होतो ना.
आपण पोहोचतो ह्याचा नेम नसतो ना, ते खाऊन निघलेलं बरं.
नाही, तेच बरोबर आहे, कारण किती वेळ कुठं जाईल सांगते नाही.
हा ना. हो हो,
कारण मग ठीक आहे, तुझं काय नडत नाही.
माझं माहेर इथंच आहे ना, मग
हो, माहिती आहे ना.
हे सगळ्यांना सांगितलंय.
त्याच्यामुळे काही नाही. उन्हाळा सुरू व्हायला लागल्याची चाहूल आम्ही थांबलेलो आहोत उसाचा रस पिण्यासाठी. आणि हा आमचा बरेच दिवस झालं पण आपले व्लॉग नव्हते ना चालू म्हणून सांगते, रोड झालेला. मी जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा खूप खराब होता हा रोड आणि यायचं जायचा इतका ताप व्हायचा की बस, कारण की एक साईड पूर्ण मोकळी केलेली असायची आणि दुसऱ्या साईडनं वाहतूक आणि तोही दुसरा रोड कच्चा. आणि आता आम्ही अगदी एक सातव्या मिनिटाला घरी पोहोचतो.